नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. कोल्ड्रिंकमधून विष देऊन बालमित्राला संपवण्यात आले. पोलिसांनी सांगितलेलं कारण देखील अतिशय धक्कादायक आहे. पण एका मित्राने आपल्याच बालमित्राला का म्हणून संपवलं आणि नेमकं असं धक्कादायक कारण काय आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच आपल्या C M Marathi news चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मैत्री म्हटलं की एकमेकांवर जीवापाड प्रेम असतं. बालपणाच्या मैत्रीबाबत तर सांगायलाच नको, पण मैत्रीत घात देखील होत असतो हे तुम्ही देखील ऐकलं असेल. तर नागपूर शहरातील हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अशीच एक घटना घडली आहे. एका एकोणावीस वर्षीय मित्राने आपल्याच अल्पवयीन मित्राची कोल्ड्रिंकमध्ये विष देऊन हत्या केली आहे. यातील आरोपीला अटक करण्यात आली. हत्याचे कारणही समोर आले आहे. मृत मित्र श्रीमंत घरचा असल्याने तो श्रीमंती दाखवत होता. याचा हेवा वाटल्याने ही हत्या केल्याचे पोलीस तपासात पुढे आले आहे. वेदांत खंदाडे मृतकाचे नाव आहे. मिथिलेश चकोले असे आरोपीचं नाव आहे. वेदांत आणि मिथिलेश हे दोघेही मित्र होते. वेदांतच्या घराची परिस्थिती चांगली होती. त्याच्या वडिलांनी काही दिवसांपूर्वी वडिलोपार्जित शेती विकून ते या परिसरात राहायला आले होते. तेव्हा वेदांत आणि मिथिलेशमध्ये मैत्री झाली. मिथिलेश हा साधारण परिवारातील आहे. दोघेही चांगले मित्र असल्याने आठ एप्रिल रोजी दोघेही फिरायला गेले. एका पानटपरीवर दोघांनीही कोल्ड्रिंक घेतलं. मिथिलेशने बाटलीमध्ये विष टाकलं. त्याने केवळ कोल्ड्रिंक पिण्याचे नाटक केले, परंतु वेदांत याने कोल्ड्रिंक सेवन केले. त्यामुळे काही वेळातच त्याची तब्येत बिघडली. त्यामुळे त्याला नातेवाईकांनी रुग्णालयात दाखल केले. मात्र चार दिवसांनी त्याचा मृत्यू झाला. पोलीस तक्रार होताच प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असता त्याचा मृत्यू विष पिल्याने झाल्याचे समोर आले. पोलिसांनी घरच्यांची विचारपूस केली आणि माहिती घेऊन त्याच्या मित्राची चौकशी केली असता सगळा प्रकार समोर आला. या प्रकरणात सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र आता आरोपी मित्राला अटक करत हत्येचा गुन्हा देखील दाखल झालेला आहे. खंदाडे याच्या घराच्या परिसरात एक चिठ्ठी मिळून आली. त्यात अँटीडोप हवा असेल तर पैसे द्यावे लागतील असे लिहिण्यात आले होते. हे केवळ दिशाभूल करण्यासाठी करण्यात आले. हा ठरवून केलेला प्रकार आहे. ही ठरवून केलेली हत्या आहे. हत्येचे कारण देखील समोर आलेले आहे. श्रीमंतीचा हेवा वाटत असल्याने हा खून करण्यात आल्याची माहिती नागपूरच्या डी सी पी रश्मिता राव यांनी दिलेली आहे. तरीही या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहे हे कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. धन्यवाद.